मी राजेंद्र पंढरीनाथ चौधरी, राहणार खिरवड, तालुका रावेर, पण व्यवसायानिमित्त मी रावेरलाच स्थायिक झालेलो आहे. मी शासकीय P W D, irrigation, railway, M S C B वगैरे अशा पद्धतीने सगळे रस्ते, टावर वगैरे याची कामं करीत असतो आणि त्यानिमित्ताने मी माझा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करीत आहे. आज मा माझ्यामुळे साधारण एक दोन तीनशे लोकांना रोजगार मी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आपला वीस एप्रिलला जळगावला उद्योजक कक्षाचा अधिवेशन आहे. मी पण त्या अधिवेशनाला जाणार आहे आणि सर्व उद्योजकांनी पण त्या या अधिवेशनाला यावं अशी मी सर्वांना विनंती करतो, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला जर अधिवेशनाला गेले तर त्यातून आपल्याला नवीन नवीन संकल्पना आपल्याला मिळतील, त्यामुळे आपल्या उद्योगामध्ये आपण परत अजून नवीन भरारी घेऊ शकू. तरी सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की मी अधिवेशनाला जातो आहे, आपण पण वीस एप्रिलला जळगावला उद्योजक कक्षाच्या अधिवेशनाला यावं अशी विनंती करतो.